नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी गजानन गोतमारे, can biosys company प्रतिनिधी, जळगाव. तर आपण आज आलेलो आहोत कापूसवाडी या गावामध्ये. तरी दादांचं नाव दिलीप उघडे, गाव कापूसवाडी. तर त्यांची टोटल प्लांटेशन होतं एक 2600 झाड संख्या होती केळीची. तर त्यांनी एक सुरुवातीपासून ते काढणीपर्यंत आपलं मार्गदर्शन घेतलं. तर त्यांच्या तोंडूनच जाणून घेऊया आपण त्यांना नेमकं मार्गदर्शन कसं वाटलं आणि त्यांना कसा बेनिफिट भेटला. तर दादा, तुमचं नाव?
माझं नाव दिलीप रामदास उघडे. मी कापूसवाडी गावातला, मी तालुका जामनेर, जिल्हा जळगाव माझं.
हां हां हां
मला या can biosys कंपनीचं एकदम रिझल्ट पडलेला आहे. गजानन भाऊ गोतमारे यांच्या वतीने मी बाग चांगली फुलवली आणि मला बेनिफिट चांगला मिळाला.
हां
त्यांच्या कंपनीचे ताबा आणि TB2 सुडो आणि मिलास्टीन याचा भरपूर फायदा आला मला.
हां आणि तुम्ही बेसल डोसमध्ये सुरुवातीला कशाचं ॲप्लिकेशन केलं होतं?
शुभारंभ डोसचा पहिले तर, आणि नंतर ताबा सोडलं 2-3 वेळेस मी.
हां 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 हां, बरोबर आहे. तरी एकंदरीत म्हणजे तुम्हाला एक असं झाडाचा नियोजनानुसार जर गेले तर तुम्हाला एक रास कशी वाटते, म्हणजे किती एकंदरीत कशी कशी?
माझी रास मला एक तर 18-20 पर्यंत वाटते, 20 पर्यंत तर कंपल्सरी वाटते. आज माझी कटिंग चालवलेली आहे.
हां हां. तरी नेमकं दादा तुम्हाला एकदम समाधान आहे का बाबा?
हो, समाधान आहे मला एकदम चांगलं आहे आणि गजानन भाऊच्या वतीने आमचं भरपूर समाधान झालेलं आहे.
असं आहे का? तरी तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता नेमकं?
नाही, Can बायोसिसचे प्रोडक्ट चांगले आणि भरपूर चांगले आहे. त्यांचं एकदम मला फायदा झाला आहे त्या गोष्टीचा, त्यांच्या प्रोडक्टचा.
आणि नेमकं तुम्हाला मी एक कॉम्बिनेशन देत होतो, केमिकल कॉम्बिनेशन किंवा वॉटर सोल्युबल वगैरे, तर त्याची जोड कशी वाटली तुम्हाला दिला?
हो, नाही, त्याची जोड एकदम भारी वाटली आपल्याला.
म्हणजे जसं तुम्हाला मी सजेस्ट करत होतो तसं तुम्ही करत गेले.
हो हो हो, त्याची जोड बी चांगली वाटली आपल्याला बाहेरून.
तरी शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकता गडाचा आकार आणि शायनिंग आणि लेंथ पुढे गेले. तर धन्यवाद शेतकरी बंधूंनो.